नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या आवडत्या चॅनेलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाने मधमाशी पालन प्रोत्साहन योजना 2025 सुरू केली आहे. या योजनेद्वारे तुम्ही मधमाशी पालन करून चांगले उत्पन्न मिळवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, मधमाशी पालन योजना म्हणजे काय, कोण पात्र आहे, योजनेचा लाभ कसा मिळवायचा, सरकारकडून किती अनुदान मिळेल, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मजबूती देण्यासाठी अनेक योजना सुरू करत आहे आणि यामध्ये मधमाशी पालन योजना 2025 एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मधमाशी पालन सुरू करण्यासाठी आर्थिक मदत आणि प्रशिक्षण प्रदान केले जाते, ज्यामुळे ते आत्मनिर्भर बनू शकतात. तसेच या योजनेमुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळवण्याची संधी मिळते आणि याचा सकारात्मक परिणाम पर्यावरणावर देखील होतो. मधमाशी पालन योजना 2025 या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या शेती व्यवसायासोबत मधमाशी पालन व्यवसाय सुरू करून आर्थिक उत्पन्न वाढवण्यास मदत करणे आहे. यामुळे शेतकऱ्यांना व्यावसायिक मार्गाने उत्पन्न वाढवण्याची संधी मिळते आणि त्यांना आत्मनिर्भर भारताच्या दिशेने एक पाऊल पुढे जाण्याचा मार्ग उपलब्ध होतो. सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातून या योजनेला प्रोत्साहन मिळत असून सरकारने 500 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे.
There's a bee fly away and Georgie won't be able to get it on his camera then.
प्रत्येक राज्यात 50 मधमाशी पालन केंद्रांची स्थापना करण्याचे राष्ट्रीय सरकारचे उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना 65% कर्ज आणि 25% अनुदान दिले जात आहे.
I know, flying in water too much.
शेतकऱ्यांसाठी योजनेचे फायदे. आर्थिक सहाय्य.
Hmm?
शेतकऱ्यांना 2 लाख रुपये ते 5 lakh रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते, ज्यामुळे त्यांना आपल्या मधमाशी पालन व्यवसायासाठी लागणारी गुंतवणूक करण्यात मदत मिळते.
No, there's no bees on there today. Can't see any on that one. No, can't see them on there. Mm. That one lights up at night.
यामध्ये केवळ 10% रक्कम शेतकऱ्याने स्वतः गुंतवावी लागते, बाकीचा खर्च सरकार उचलते.
Hmm. Or when it goes dark.
मोफत प्रशिक्षण.
What's the matter with your head?
शेतकऱ्यांना मधमाशी पालनाचे तंत्र शिकवण्यासाठी मोफत प्रशिक्षण दिले जाते.
Let me have a look. Let me have a look. Let me have a look. See if I can see.
हे प्रशिक्षण शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळवून व्यवसाय सुरू करण्यास सक्षम बनवते. स्मार्ट व्यवसाय. मधमाशी पालन एक अत्यंत फायदेशीर व्यवसाय आहे, जो शेतकऱ्यांना कमी खर्चात उच्च नफा मिळवून देऊ शकतो. मेण, मध, रॉयल जेल आणि इतर उत्पादनांसाठी मोठी मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांना विविध पर्याय मिळतात.
पर्यावरणाचा फायदा. मधमाशी पालनामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जातो, कारण मधमाशा फुलांचे परागीकरण करतात, जे इतर शेती उत्पादनांना फायद्याचे ठरते. आत्मनिर्भरता. शेतकऱ्यांना या योजनेद्वारे स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते आणि हे त्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक स्वावलंबी बनवते. लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया. मधमाशी पालन योजना अंतर्गत शेतकऱ्यांची निवड कशी केली जाते? शेतकऱ्यांना या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम नाबार्ड आणि नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून जाहीर केलेल्या प्रशिक्षण कार्यक्रमाची माहिती मिळवावी लागते. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, महिला आणि इतर सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांना प्राधान्य दिले जाते. योग्य अर्जदारांची निवड त्यानंतर तपासली जाते आणि योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना मधमाशी पालन सुरू करण्यास सक्षम केले जाते. आवश्यक कागदपत्रे. मधमाशी पालन योजनेसाठी अर्ज करताना शेतकऱ्यांना खालील कागदपत्रांची आवश्यकता असते. आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, ration card, mobile number, passport size photo, जागेची कागदपत्रे, भूमी संबंधित. अर्ज प्रक्रिया. मधमाशी पालन योजना अंतर्गत अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातात. अर्ज करण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागतो. यानंतर खादी व ग्रामोद्योग विभागाकडे अर्ज सादर करावा लागतो. अर्ज भरण्यापूर्वी संबंधित कागदपत्रांची छायाप्रत तयारी करावी लागते. आवश्यक कागदपत्रांसह अर्ज अधिकाऱ्यांकडे जमा करावा लागतो आणि अर्जाची पावती मिळवून ठेवावी लागते. मधमाशी पालन योजनेच्या प्रमुख वैशिष्ट्ये. व्यवसायाची सुरुवात. शेतकऱ्यांना मधमाशी पालन व्यवसाय सुरू करण्यासाठी केवळ 10% रक्कम गुंतवावी लागते. 90% रक्कम सरकारद्वारे कर्ज आणि अनुदान म्हणून दिली जाते. पर्यावरणाच्या दृष्टीने फायदेशीर. मधमाशी पालनामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जातो, ज्यामुळे इतर शेती उत्पादनांचे उत्पन्न वाढते. बाजारपेठेतील मागणी. देशभरातील मधाची मोठी मागणी आहे, ज्यामुळे मधमाशी पालन करणाऱ्यांना मोठा नफा मिळू शकतो. स्वावलंबी होण्यासाठी मदत. शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्याची या योजनेची मुख्य उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत केली जाते.
मधमाशी पालनासाठी योग्य फुलझाडे आणि पिकांच्या जवळ बी बॉक्सेस ठेवा. योग्य प्रकारच्या मधमाशा निवडून त्यांची काळजी घ्या. हंगामी बदलांनुसार मध संकलन करा आणि विक्री करा. स्थानिक बाजारपेठ किंवा ऑनलाईन विक्रीच्या माध्यमातून व्यवसाय वाढवा. Madhamashi Palana Yojana 2025 ही शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. सरकारच्या मदतीने व्यवसाय सुरू करून चांगले उत्पन्न मिळवता येईल. लवकरात लवकर अर्ज करा आणि योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.